होती. म्हणजे वाईब वगैरे म्हणजे खूप अलग नेक्स्ट लेवलची वाईब आहे इकडे. म्हणजे गुलाल वगैरे सगळ्या ते साजर दांडा वगैरे, मजा आली. म्हणजे इथून हाय वरती आहे येणं.
प्रचंड मजा आली.
आता तुम्हाला मी इथला पालखीचा ड्रोन शॉट दाखवतो. तर ड्रोन शॉटसाठी तुम्ही आता रेडी राहा.
So very good morning guys, I hope everything is perfectly fine. It's another day, it's another vlog, and guys, I'm welcoming to all of you on a YouTube channel. It's TravelWithChiku. And guys, आपला हा डे टू आहे ऑन कोल्हापूरमध्ये. आणि कोल्हापूरमध्ये आपण जसं तुम्ही काल डे वनमध्ये आपण बघितलं असेल फर्स्ट व्हिडिओमध्ये की आपण काल मुंबईपासून जो चैत्र यात्रेचा म्हणजे कोल्हापूरचा जो आपला एक एक ग्लिम्स होते मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला होता, ते आपण डे डे वनच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही. आणि काल जी तयारी सुरू होती काल चैत्र यात्रेची, जी कालपासूनच म्हणजे ॲक्च्युअल बघायला गेलं तर चैत्र यात्रा ही तेवीस एप्रिलपासून म्हणजे आजपासून सुरू होत आहे चैत्र यात्रा. पण त्याचा जो फील होता, त्याची जी वाईब होती ही कालपासूनच प्रचंड पद्धतीने वाईब होती. आणि खूप पद्धतीने सिक्युरिटी पोलिसांची होती, plus other volunteers and all पुजारी, खूप जबरदस्त असा एक इथे वाईब क्रिएट झाली आहे. आणि खूप अशा गावावरून खूप असे गावावरून प्रत्येक गावावरून असे लोक आले साखरकांडी घेऊन आणि प्रचंड म्हणजे लाखोच्या तादादमध्ये कालपासूनच गर्दी दिसली आहे. तर आजचा जो मेन दिवस आहे, आजच्या दिवशी तर जबरदस्त गर्दी असणार आहे, त्यामुळे ते सा-, सांगता येणार नाही, नातखुळी अशी गर्दी असणार आहे आज. पण येस, आपला आता आजचा जो डे आहे तो जे जे चैत्र यात्रेचा दिवस आजचा सुरू झाला आहे. आणि आता आपला चहा नाश्ताचा पण प्रोग्राम झाला इकडेच. आपण जे पुजारी आहेत प्रदीप सांगळे त्यांच्याकडे आलो होतो. त्यां जर तुम्हाला इन केस ज्योतिबा मंदिरामध्ये काहीही लाईक तुमच्या व्हिजिटपासून दर्शनापासून सगळी व्यवस्था ते करतील, त्याच्यामुळे त्यांचा मी नंबर इथे मेन्शन करतो, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा. तर तुमच्या काहीही जे तुमची नेक्स्ट ट्रिप किंवा नेक्स्ट तुमच्या दर्शनासाठी तुम्ही व्हिजिट प्लॅन करत असाल ज्योतिबा मंदिराकडे, तुम्ही नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करा. इथे नंबर आहे त्यांचा, सगळ्या प्रत्येक गोष्टीबाबतीत तुम्हाला हेल्प करते. सो येस, आपला आता डे टूची मॉर्निंग पण झाली आहे. आता आपण जाऊया. पहिला आता आपल्याकडे दोन प्लॅन आहेत आजच्या दिवसाचे ॲक्च्युली.
आज आपण ओव्हरऑल जी पूर्ण चैत्र यात्रेची जी वाईब आहे ही वाईब रेकॉर्ड करणार आहोत आपण मोबाईलमधून. आणि सेकंड जे आपण प्लॅन करणार आहोत ते रात्री चैत्र यात्रा जी आपली संध्याकाळी चार वाजता सुरू होईल, त्यावेळेस आपण पालखी निघेल, पालखी सोहळा, तो आपण ड्रोनने शूट करण्याचा प्रयत्न करू. तर अशा दोन गोष्टी प्लॅन आहेत. पण आता पहिलं जाऊया आपल्या दर्शनाला, कारण काल आम्ही रात्री दीड दोन तास थांबलो पण दर्शन आपलं झालं नव्हतं. सो आता जाऊन पहिलं आपलं दर्शन घेऊया ज्योतिबा मंदिराचं. आणि येस, इकडची ही वाईब जी आहे, जी आता तुम्ही बघू शकता पूर्ण कपड्यांमध्ये वाईब आहे आपल्या. आम्ही कपडे ॲक्च्युली हेच कालचेच रिपीट केले, कारण कपडे चेंज नाही केले, कारण ऑलरेडी कपडे आमचे हे अशा रंगात रंगले आहेत. नवीन कपडे पण सेम होणार, कारण आज प्रचंड वाईब असणार आहे. लाखो लाखो पाच तीन चार लाखाच्या तादादमध्ये लोक असतात इकडे आज क्राऊडमध्ये. सो येस, जाऊया आता आपण मंदिराकडे आणि स्वप्नीलचा पण मी व्ह्यू घेण्याचा प्रयत्न करतो. स्वप्नीलला कसं वाटलं?
First time
Swapnil, तुला ओव्हरऑल मला सांग की तू ज्यावेळेस फील केला होतास की आपण कोल्हापूरला चाललोय यात्रेसाठी आणि इथे आल्यावरती जी हे सिच्युएशन बघून तुला कसं वाटतंय?
फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता एवढा. म्हणजे जत्रा वगैरे आहेत आमच्या गावी होतात, पण हा ही जत्रा जरा वेगळीच होती. म्हणजे वाईब वगैरे म्हणजे खूप अलग नेक्स्ट लेवलची वाईब आहे इकडे. म्हणजे गुलाल वगैरे सगळ्या ते साजर दांडा वगैरे, मजा आली. म्हणजे इथून हाय वरती आहे येणं.
प्रचंड मजा आली. इव्हन तो स्वप्नीलला ज्यावेळेस मी सांगितलं होतं की आपल्याला असं जायचं दर्शनाला, स्वप्नीलने बिना विचार करता स्वप्नील बोलला की ठीक आहे आपण जाऊया व्हिजिटला, दर्शन करूया. पण इथे आल्यानंतर जो फील आहे, जो तुम्ही बघ-, स्वतः त्याचा रिव्ह्यू घेतला असेल, तर तुम्ही पण कधी याल ज्योतिबाच्या दर्शनाला, तर मी इकडे नंबर मेन्शन केला आहे, तर इथे नंबर आहे हा, याला तुम्ही कॉल करा प्रदीप सांगा यांना. हे पुजारी तिकडचे, तुम्हाला दर्शनाची व्यवस्था एकदम फर्स्ट क्लास पद्धतीने करून देतील. आता आपण बघा, ऐकून येत असेल तुम्हाला वाईब इथे सुरू झाली आहे. आता आता आपण मंदिराच्या पुढे जाऊया आणि दर्शनासाठी आपली जी आहे व्यवस्था ती सगळी दर्शन करून घेऊया पहिलं, कारण रात्री भेटेल दर्शन, नाही भेटेल का रात्री दर्शन भेटेल तर रात्री पण परत एकदा दर्शन घेऊया. पण आतासाठी सध्या निघूया. Good to go.
सो गाईज, आता परत तुम्ही जो शॉट बघितला असाल आपण, म्हणजे मी बऱ्यापैकी पद्धतीने तुम्हाला ज्योतिबाचा जो चैत्र यात्राचा जो फील होतो देण्याचा प्रयत्न केला आहे. आता आम्ही एका वेगळ्या जागी आलो आहोत लोकेशनवरती. तिथून तिथून जो व्ह्यू दिसतो ना एकदम खतरनाकवाला व्ह्यू दिसतो. म्हणजे आम्ही आहोत आता सध्या टॅरेस होतो, बघू शकता हा टॅरेस आहे ॲक्च्युली. टॅरेसवरती आम्ही आता आलो आहोत आणि इथून बघू शकता तुम्ही चालू आहे सगळ्या. आणि तिथे तुम्हाला दिसेल तिथे ज्योतिबाचं मंदिर आहे. सो लगभग तिथे मंदिर आहे आणि आता आम्ही मंदिराच्या म्हणजे मध्यंतरी भागावरती मी आहे आणि तिथून आपली ही मेन कमानी आहे, कमानी दिसते तुम्हाला. तो जो आपण आता इथून ड्रोन शॉट घेऊ, म्हणजे नंतर जेव्हा पालखी निघेल तेव्हा, आता ना पण पालखी जेव्हा निघेल तेव्हा आपण ड्रोन शॉट घेऊ. म्हणजे ओव्हरऑल आपण पूर्ण इथला कव्हर करण्याचा प्रयत्न करूया आणि एक बऱ्यापैकी एक व्ह्यू तुम्हाला द्यायचा प्रयत्न करेन. आता पण इथं सुंदर पद्धतीने हे बघू शकता तुम्ही सासनकाठी.
असं एक सुंदर पद्धतीने इथे एक माहोल झालाय आता ज्योतिबाच्या यात्रेमध्ये. आणि ज्योतिबाची यात्रा खरंच तुम्ही, मी आवर्जून तुम्हाला सांगेन की तुम्ही खरंच इथे येण्याचा प्रयत्न करा. खूप सुंदर आणि खूप असं बोलतात ना एकदम युनिक असा फेस्टिवल आहे हा. आपल्या महाराष्ट्रात एकदम बिगेस्ट फेस्टिवल बोलू शकता तुम्ही. तो नक्कीच तुम्ही या पिंक फेस्टिवल तुम्ही नक्कीच तुम्ही व्हिजिट करायला येऊ शकता. आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी खालचा. हे असा खालचा व्ह्यू आहे. ही मानाची सासनकाठी तीन नंबर आहे. ती जी आहे सर्वात अगोदर ती एक नंबरची आहे सासनकाठी, ही दोन नंबरची आहे, ही तीन नंबर. म्हणजे ह्या मानाच्या सगळ्या सासनकाठ्या आहेत. असं करत हे चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर असे करत पुन्हा एक एक करून येत आहेत सगळ्या. इथे क्राऊड बघू शकता, हा क्राऊड आहे पूर्ण असा. आणि असं हे मानाने पूर्ण घेऊन जातात सासनकाठ्या. सो येस, हे बघू शकता तुम्ही. इथं बघा, ही तीन नंबरची आहे, तीन नंबर. आता तुम्हाला मी इथला पालखीचा ड्रोन शॉट दाखवतो. तो ड्रोन शॉटसाठी तुम्ही आता रेडी राहा.
Jotibachya navana हो गुलाबी गुलालान डोंगर माखला, चैताच्या पुनवेचा रुबाब येगळा, घेऊन हाती सासण काठी भक्त येती दुरून, शंकराच्या अवताराला बघती डोळ भरून, हे दौडत आला सफेद घोडा घेऊन देवाला, dhakkhancha raja jotiba माझा.
आणतोय ड्रोन आता, तर घेऊन ये लवकर. सो गाईज, आता आपण जे तुम्ही ड्रोन शॉट बघितला असाल तो आपण ड्रोन शॉट ह्या लॉबीमधून घेतला होता आणि तिथून पूर्ण खालचा व्ह्यू दिसतोय. हा बघू शकता तुम्ही खालचा व्ह्यू, तो हा पूर्ण खालचा व्ह्यू दिसतो. आणि इकडे येण्यासाठी आम्ही जे स्ट्रगल केले तुम्ही बघू शकता. लिटरली ह्या पत्र्यावरून आम्हाला तिकडे जावं लागलं. आणि हा असा इथे पुन्हा छोटासा पॅसेज आहे, पॅसेज तिकडे सीडी आहे, सीडी उतरून आम्हाला खाली जायचं आहे. म्हणजे लिटरली आम्हाला एवढं स्ट्रगल करावं लागलं इकडे यायला. इथे बघा ड्रोन उडतोय कसा, खूप सारे ड्रोन उडतात तिथे. आपल्या ड्रोनची बॅटरी संपलेली आहे, त्यामुळे आपण ड्रोन शॉट नाही घेत आहे आता. आपण आता खाली उतरलो आहोत. चला आम्ही खाली उतरतो पहिला. सो Jotibachya navana Changbhala गाईज. I hope तुम्हाला आतापर्यंतचा हा एपिसोड टूचा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला प्रचंड पद्धतीने आवडला असेल आणि I hope तुम्हाला तुम्ही एंडपर्यंत ही व्हिडिओ सुद्धा बघितली असाल. आमचं सुद्धा दर्शन फर्स्ट क्लास झालं. आता आम्ही दर्शनासाठी गेलो होतो, स्वप्नीला घेऊन मी आत गेलो होतो, तर लाईन लावली, आम्ही लाईन लावून दर्शन घेतलं. आता या एपिसोड टूच्या व्हिडिओला आपण इथे एंड करतो, कारण खूप जास्त डे आजचा हेक्टिक झाला आहे, त्याच्यामुळे जाऊन आता झोपायचा कार्यक्रम करायचा आहे. सो बाजूला आता आपलं घर आहे पूजाच्या, तिकडे जाऊया, जाऊन निवांतपणे झोपूया. आता तुम्ही सुद्धा नेक्स्ट इयर ज्योतिबाच्या यात्रेला दोन हजार पंचवीसच्या यात्रेला येण्याचा प्रयत्न करा आणि दर्शन घ्या लवकरात लवकर. खूप सुंदर आणि खूप लाईफ चेंजिंग मुवमेंट असेल तुमच्या आयुष्यात. चला मग भेटूया आपण. चलो, see you guys, love you all, take care and bye bye.